भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणत स्वामी प्रत्येकाच्या पाठीशी असतात. अभिनेत्री प्राजक्ता माळीने नुकतंच फुलवंती या सिनेमातून निर्मिती क्षेत्रात पाऊल ठेवलं. सिनेमाबद्दलची प्रत्येक गोष्ट स्वामींना सांगणं आणि शूटवेळी घडलेला तो एक चमत्कार याबद्दल काय म्हणाली प्राजक्ता हे जाणून घेऊयात tyachi krupa या आपल्या सेगमेंटमध्ये.
स्वामींचे पण तेव्हा मी खूप करत होते. आता मी परत करायला पाहिजे. I should be very grateful. जायचं आहे मला मठामध्ये पण या. तर तेव्हा प्रत्येक एका एका अपडेटला मी अ, अंधेरी मठात जात होते आणि स्क्रिप्ट पूर्ण झालं आहे, आता उद्या शूटिंग आहे, आता शूटिंग संपलं आहे, आता हे सुरू होतं आहे, असं मी प्रत्येक हे केलं.
हां. हं.
सो एक डिवाईन एनर्जी पण होती. मी हे नाकारूच शकत नाही आणि कोणीच नाकारू शकत नाही की एक माणूस
बरोबर आहे. ॲब्सोल्युटली. आणि तुझी स्पिरिच्युअल बाजू खूप स्ट्रॉंग आहे प्राजक्ता.
टच वूड, टच वूड, ते by default I think mechanism आहे माझ्यामध्ये.
हां.
तर एक अ, एक सुप्रीम शक्ती होती पूर्ण वेळ आमच्याबरोबर. नऊही दिवस एक थेंब पाऊस नाही पडला आणि ज्या दिवशी आम्ही पॅकअप म्हणालो त्या रात्री असा पाऊस पडला की दोन दिवसात त्यांना जिथे शूट करत होतो आम्ही एक एक दोन दोन इंच पाणी अ, साचलं होतं फ्लोअरवर. म्हणजे जवळपास देव वाट बघत होता आम्ही पॅकअप म्हणायची. किती हे अ- असं म्हणजे आश्चर्यकारक गोष्टी असतात ह्या.
हो.
सो डेफिनेटली एक अदृश्य शक्ती आमच्या बाजूने काम करत होती because we were so true, our intentions were so good.
हं, हं, हं.
So yeah अशी काही अशी काही डिवाइन शक्ती पण होत्या की ज्यांनी हेल्प.
तुमचा असाच एखादा अनुभव आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.